नमस्कार. चला, आज आपण रेग्युलर एक्सप्रेशन्सच्या म्हणजे रेजेक्सच्या थोड्याशा गुंतागुंतीच्या जगात शिरूया आणि त्याला इतकं सोपं बनवूया की कोणत्याही Python प्रोग्रॅमरसाठी ते एक खूप पॉवरफुल साधन बनेल.
ओके, तर आपण आज काय काय पाहणार आहोत यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी हे Regex म्हणजे नेमकं काय आहे आणि ते इतकं महत्वाचं का आहे, इथून आपण सुरुवात करणार आहोत.
चला तर मग सगळ्यात आधी याची मूळ संकल्पना काय आहे हे समजून घेऊया, म्हणजे आपला पाया एकदम पक्का होईल.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर Regex म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एका विशिष्ट प्रकारच्या टेक्स्टला शोधण्यासाठी, मॅच करण्यासाठी किंवा मॅनेज करण्यासाठी आपण तयार केलेला एक पॅटर्न असतो.
आणि Pythonमध्ये हे वापरायला खूप सोपं आहे. त्यासाठी रे नावाचं एक इनबिल्ट मॉड्यूल किंवा लायब्ररी आहे. आपल्याला जे काही पॅटर्न्स वापरायचे आहेत त्यासाठी लागणारी सगळी फंक्शन्स आपल्याला यात मिळतात.
हे बघा, एक साधं उदाहरण. re.search नावाचं एक फंक्शन आहे. याला आपण एक पॅटर्न आणि एक स्ट्रिंग दिली की ते आपल्याला सांगतं की आपला पॅटर्न ह्या स्ट्रिंगमध्ये पहिल्यांदा कुठे सापडला.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. हे पॅटर्न्स बनतात कसे? तर त्यासाठी काही खास चिन्ह वापरली जातात, ज्यांना मेटा कॅरेक्टर्स असं म्हणतात. चला, ही रेजेक्सची वर्णमालाच शिकून घेऊया.
आता इथे बघा, ही काही मोजकीच चिन्ह आहेत, पण ती किती पॉवरफुल आहेत. यांच्या मदतीने आपण खूप विशिष्ट म्हणजे अगदी अचूक सर्च पॅटर्न्स तयार करू शकतो. प्रत्येक चिन्हाचा स्वतःचा एक खास अर्थ आहे.
बॅकस्लॅश इथे एका जादूच्या कांडीसारखा काम करतो. तो काय करतो की एखाद्या खास चिन्हाचा जो विशेष अर्थ असतो ना, तो काढून टाकतो आणि त्याला एक साधं अक्षर बनवतो. इथे बघा, एक डॉट म्हणजे कुठलंही अक्षर, पण बॅकस्लॅश लावलेला डॉट म्हणजे फक्त आणि फक्त डॉट.
आता हे स्क्वेअर ब्रॅकेट्स बघा. यांच्या मदतीनं आपण स्वतःचा एक कॅरेक्टर क्लास म्हणजे अक्षरांचा गट तयार करू शकतो. समजा आपल्याला ए, बी किंवा सी पैकी काहीतरी शोधायचंय, तर आपण शॉर्टमध्ये स्क्वेअर ब्रॅकेट्समध्ये A-C असं लिहू शकतो. ही दोन चिन्ह, कॅरेट आणि डॉलर, अँकरचं काम करतात. म्हणजे काय, तर ते आपल्या पॅटर्नला स्ट्रिंगच्या सुरुवातीला किंवा शेवटी अँकर करतात, म्हणजे अडकून ठेवतात. यामुळे आपला शोध जास्त अचूक होतो. ओके, तर आता आपल्याला एक एक अक्षर कसं जुळवायचं हे कळालं. पण समजा एखादं अक्षर किंवा पॅटर्न पुन्हा पुन्हा येत असेल तर मग ते कसं मॅच करायचं? चला ते शिकूया. तर या कामासाठी आहेत क्वांटिफायर्स. ही काही विशेष चिन्ह आहेत, जसे की क्वेश्चन, स्टार आणि प्लस. हे सांगतात की एखादं अक्षर किंवा गट किती वेळा यायला पाहिजे. आणि याचमुळे रेजेक्सला खरी लवचिकता मिळते.
आणि इथे बघा किती छान फरक दाखवलाय. डावीकडे प्रश्नचिन्ह वापरलंय, ABC. याचा अर्थ बी एकतर एकदा येईल किंवा एकदाही नाही, म्हणून ते AC आणि ABC दोन्हीशी जुळतं. पण उजवीकडे प्लस चिन्ह आहे, AB plus C. इथे बी कमीत कमी एकदा तरी यायलाच पाहिजे.
आता हा स्टार बघा. हा तर सगळ्यात जास्त फ्लेक्सिबल आहे. तो सांगतो की आधीचा अक्षर 0 किंवा कितीही वेळा आलं तरी चालेल. त्यामुळे AB star pattern A, AB, ABB अगदी कितीही बी असले तरी तो शोधून काढेल.
आणि जर आपल्याला अगदी अचूक रेंज ठरवायची असेल, म्हणजे कमीत कमी इतके आणि जास्तीत जास्त इतके, तर त्यासाठी आहेत हे ब्रेसेस, कर्ली ब्रॅकेट्स. उदाहरणार्थ A24 म्हणजे ए हे अक्षर 2, 3 किंवा 4 वेळा आलं पाहिजे.
बरं, आपले पॅटर्न्स सोपे आणि जास्त पॉवरफुल बनवण्यासाठी रेजेक्समध्ये काही भन्नाट शॉर्टकट्स पण आहेत. त्यांना म्हणतात स्पेशल सिक्वेन्स. हे बघा किती सोपं होतं. 0 ते 9 असं लांबचक लिहिण्याऐवजी आपण फक्त डी लिहू शकतो. तसंच डब्ल्यू म्हणजे कुठलंही अक्षर किंवा अंक आणि डब्ल्यू म्हणजे जे अक्षर किंवा अंक नाही ते. हे शॉर्टकट वापरल्याने आपलं काम खूप सोपं आणि जलद होतं.
आणि गंमत म्हणजे आपण हे शॉर्टकट आणि क्वांटिफायर्स एकत्र वापरू शकतो. उदाहरणार्थ D+, याचा अर्थ एक किंवा एकापेक्षा जास्त अंक एकत्र. टेक्स्टमधल्या संख्या शोधण्यासाठी हा एकदम परफेक्ट पॅटर्न आहे.
ठीक आहे, आता पॅटर्न कसा बनवायचा हे तर आपण शिकलो. पण सगळ्यात महत्त्वाचं, Python मध्ये याचा वापर कसा करायचा? तर त्यासाठी re मॉड्यूलमधली फंक्शन्स कशी वापरायची ते आता बघूया.
ही प्रक्रिया खूप सरळ आहे. बहुतेक वेळा ह्याच चार पायऱ्या असतात. पहिली, re module import करा. दुसरी, आपला पॅटर्न तयार करा. तिसरी, re.findall सारखं एखादं फंक्शन निवडा आणि त्याला तुमचा पॅटर्न आणि स्ट्रिंग द्या. आणि चौथी, जे रिझल्ट्स मिळतील ते वापरा. Re.search आणि re.findall मध्ये एक मोठा फरक आहे. सर्च फक्त पहिला मॅच सापडला की थांबतं, पण फाइंड ऑल तसं नाही. ते स्ट्रिंगमधले सगळेच्या सगळे मॅचेस शोधून त्यांची एक लिस्ट आपल्याला देतं.
एवढंच नाही, तर आपण पॅटर्नचा वापर करून स्ट्रिंगचे तुकडेही करू शकतो. म्हणजे पॅटर्नला एक विभाजक किंवा डिलिमिटर म्हणून वापरता येतं. जसं इथे W+ वापरून वाक्यातले सगळे शब्द वेगळे केले आहेत.
चला तर मग आपण आज जे काही शिकलो त्यावर एक पटकन नजर टाकूया. Regex ही टेक्स्ट पॅटर्नची एक भाषा आहे. डॉट, स्टार, स्क्वेअर ब्रॅकेटसारखी चिन्ह तिचं व्याकरण आहेत. स्टार, प्लस, क्वेश्चन मार्कसारखे क्वांटिफायर्स पुनरावृत्ती सांभाळतात.
डी, डब्ल्यू सारखे शॉर्टकट्स आपलं काम सोपं करतात आणि पायथनचं री मॉड्यूल या सगळ्याला प्रत्यक्षात आणतं.
आता विचार करा, आपल्याला पॅटर्न शोधता तर येतोय, पण तो बदलायचा असेल तर? त्यासाठी re.sub नावाचं एक फंक्शन आहे. या नवीन शक्तीचा वापर करून Data Cleaning आणि मॅनेजमेंटसाठी आपण काय काय करू शकतो याचा विचार करा. शक्यतांना काही मर्यादा नाही.